नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचे नवीन व्हिडिओमध्ये. आणि मी Aarti Jadhav आज आलेले आहे आपल्या nandedच्या रेल्वे स्टेशनवरती. आणि हे बघा nandedचं रेल्वे स्टेशन कसं दिसतंय. इथं आल्यावर असं वाटतं जसं काय पंजाबमध्ये आलो आपण. सर्व रेल्वे स्टेशन असं मस्त केलेलं आहे. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहेत काही nandedच्या जागा, आणि तरी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघा. रेल्वे स्टेशन पूर्ण गुरुद्वारासारखंच बनवलेलं आहे. आणि मी तुम्हाला आज काही महत्त्वाच्या जागा दाखवणार आहे nanded येथील, जसं की हुजूर साहिब गुरुद्वारा आणि गोदावरी नदी आणि अनेक काही जागा. मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवणार आहे nanded येथील छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक. आणि एकदम मस्त मूर्ती आहे छत्रपती शिवाजी महाराजांची. आणि बघा, आणि मावळे सुद्धा एकदम भारी आहेत तुतारी वाजवताना, आणि हत्ती ते एकदम भारी सजवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे एकदम मस्त किती भारी केलेलं आहे बघा, हत्ती मावळे तुतारी वाजवताना आणि सजवलेलं पण खूप छान आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक सुद्धा एकदम भारी आहे. फ्रेंड्स, हा आहे nandedचा गुरुद्वारा आणि किती भारी दिसत आहे बाहेरून सुद्धा, एकदम भारी चमकत आहे, लाईट्स वगैरे लागलेले आहेत रात्रीचे. आणि इकडे दुकानं वगैरे लागलेले आहेत हे बघा. चला तर आता जाऊयात दर्शन घेऊयात. आणि फ्रेंड्स, आता आले मी आपल्या nandedच्या हुजूर साहेब गुरुद्वारामध्ये आणि एकदम भारी व्ह्यू आहे, एकदम मस्त गुरुद्वारा आहे आणि दिसायला सुद्धा एकदम किती भारी दिसत आहे बघा तुम्ही. तर फ्रेंड्स बघा, इथे किती मस्त पाणी पडतंय गुरुद्वारामध्ये, बघा बघू शकता तुम्ही. एकदम मस्त कलर लाईट्स लावलेला आहे आता संध्याकाळ झाल्यामुळे, आणि एकदम भारी वाटत आहे इथे आता वातावरण ते एकदम मस्त झालेलं आहे.